रिपब्लिकन सेनेने दक्षिण Mumbai तील महायुतीचे उमेदवार यामिनी जाधव यांना पाठिंबा दिला आहे. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी यामिनी जाधव यांची भेट घेऊन निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी यशवंत जाधव आणि रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यामिनी जाधव ही भीमाची लेक आहे. कोंकणवासियांची मातृसंस्था असलेल्या बौद्धजन पंचायत समितीच्या यामिनी जाधव सदस्य आहेत. या समितीच्या वास्तूसाठी यामिनी जाधव यांनी चांगली मदत केली असल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी सांगितले. आमदारकीप्रमाणे यामिनी जाधव लोकसभेत खासदारकी गाजवतील, अशा शुभेच्छा आनंदराज आंबेडकर यांनी दिल्या. रिपब्लिकन सेना या राजकीय पक्षाची स्थापना आनंदराज आंबेडकर यांनी 21 नोव्हेंबर 1998 रोजी केली. आनंदराज आंबेडकर हे यशवंत आंबेडकर यांचे सुपुत्र असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. रिपब्लिकन सेना पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारेवर कार्यरत आहे. महायुतीतील सर्वच मित्रपक्षांचे कार्यकर्ते यामिनी जाधव यांच्या प्रचारात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत. यामिनी जाधव यांच्या प्रचार रॅलींना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. यामिनी जाधव यांनी दुपारी भायखळा येथे प्रचार रॅली केली. डॉलिमा स्ट्रीट येथून डॉकयार्ड रोड, कौला बंदरपासून दारूखान्यापर्यंत काढलेल्या रॅलीत हजारोंच्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. लोकहिताचे प्रश्न मांडणे आणि मतदारसंघात केलेल्या विकास कामाच्या जोरावर मतदार आपल्याच खासदारकीची संधी देतील, असा विश्वास यामिनी जाधव यांनी व्यक्त केला.
यामिनी जाधव या भीमाची लेक आहे आणि वरती खास सांगणं म्हणजे आमची जी बौद्धजन पंचायत समिती, जी कोकणवासियांची मातृसंस्था आहे, तिच्या त्या सदस्य आहेत आणि आज ही जी वास्तू उभी राहते त्याला सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे आणि मी त्यांच्या या लोकसभा इलेक्शनमध्ये त्यांना सुयश देतो. त्यांच्या या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांचं अत्यंत भरभराटीचं आणि आयुष्य अत्यंत जोरदार जावो आणि त्या लोकसभेमध्ये अत्यंत धडाडीने ज्या पद्धतीने आमदारकी त्यांनी गाजवली त्या पद्धतीने लोकसभा सुद्धा गाजवली अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।